तर कशा तर चांगलेच असाल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला समजेलच कशावरून आहे, कारण की गावात पोराने नेट प्रॅक्टिस केलेली आहे क्रिकेटसाठी, ते तुम्हाला बघायला भेटेल. कारण की बघूया, खूप भारी केलेली आहे. कारण की नाईट खेळण्यासाठी पोरा मुंबईवरून गावी आलेत आणि त्यांना काय खेळायला काय नाही, तर त्यांनी क्रिकेटसाठी नेट प्रॅक्टिससाठी सुरुवात केलेली आहे. तर सो तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघत राहा.
एक करंटला फेक आणि बंद कर टीम माग.
पण ओमकार पहिले बॉलर होता आणि आता कुठले टाकतो या
हो शॉट.
हात पण नाही आता फिरायचा.
बस बस बस, टीम मागा, टीम मागा.
टीम कसा खेळशील?
तर तुम्हाला रात्रीचा कसा वाटते हा खेळताना क्रिकेट?
चांगला वाटतं हा.
खूप भारी वाटतंय. आयफोन, ओ आयफोन. मग तुला कसा वाटतंय रात्रीचा खेळताना?
रात्री झालं ना, मला भीती वाटते.
कशी रे, कशी?
हा, इथं कोण पण येणार ना, इथं इथं कोण पण नाही येणार.
मग
तिकडे गावात गलीत कोण पण जातात.
ओ मोठे प्लेअर आहेत.
हा दक्षित काढा. आपल्याला टीम मागायची आहे.
हा
हार्ड बॉल असतो ना जुना, थोडासा जुना.
तो बॅट्समॅन आहे तिथे लेफ्टी, त्याच्याकडे जा जरा.
चला, तुला कसं वाटतंय खेळताना? किती दिवसांनी पोरं आले त्याला, आम्ही आता आम्हाला पेढे बिडे खावा.
मला मस्त. चल तुला देतो. आ, तू गाडी घेतलीस, तू खायला खावायला पाहिजे.
कुठले हो आपल्या मोठ्या बघा ना मला.
तू मोठा माणूस झालास आता.
ॲक्सिस माझी चॉईस आहे, चॉईस माझी आहे भावाने.
गाडी घेतलं ना कोणी घ्यायला नाही.
तर करण, तुला कसं वाटतंय?
मस्त वाटते गावाला नेट्स वगैरे लावलाय आता, खूप छान वाटतंय.
हम्म हो काय हो,
प्रॅक्टिसला पण खाली जायची गरज नाही आता, आपल्याकडे जवळच्या जवळच आहे.
मी काय बोललो?
आता क्या करायचं, पैसे नाही.
व्हिडिओ कॉल मध्ये दाखवलाय.
ब्लॅक कलर घ्यायला पाहिजे होतास.
आमचे कोच आमचे कोच किरण टांबुटकर आपले दोन शब्द मार्गदर्शन करतील. कोच, जरा मार्गदर्शन करा.
तुम्हाला कसं वाटतंय पहिल्यांदा खेळायला नेटवर?
आज कसा वाटतंय तुम्हाला खेळताना?
आणि फिरकीचा गोलंदाज सुद्धा म्हटलं जातं त्याला.
तुका आणि सुकवा सगळ्यांना.
Twenty three.
ओ आपस में चार टाक रहे थे. अँड्रम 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 दाखव, कुणाशी बोलतेस ते दाखव. काय हा मी अपने ऊपर आऊ क्या?
हा आजा ना.
ए ओ
ही मागा.
ऐका
हे ऐक, तुका काहीतरी बोलतोय.
मी इकडं
ए जय इकडे, ए जय राम इकडे.
हँड्रमला किती पावलं असतात?
पंधरा पावलाची पिच असते.
हँडमला आहे ना बाबा, सोळा नसतात, बारा पावला, बारा पावलं असतात. आणि नो नोची रेष असते ना, ती पाच बॅट घ्यायला लागतात. इथने एक बॅट.
दोन बॅटीचे असत.
अरे ही रेष आहे इथली. हा, इकडं घे.
तुका बोलतो पाच मारले.
विरू खेळतो, विरू ना माहित.
दे करण करण एक बॉल दे, एक बॉल.
हा, मोजले, हा, मोजले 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 मोजले.
चला तसंच आम्ही बघू खेळतो मस्तपैकी क्रिकेट. सुरुवात नाईट प्रॅक्टिस. पुन्हा कुठली प्रॅक्टिस? नाईट. आता किती नंबर मारायचं?
हा, पुण्याला एकाच्या याच्यात एक नंबर.
आता नंबर हा
एक रुपया सुट्टा काय?
एक रुपया, एक रुपया.
अरे पाच रुपये, पाच रुपये.
चला चालू आहे आता प्रॅक्टिस.
नवीन नवीन काय
आपण
ए चला ए कटकट.
बारा घेतले बारा.
नोच्या लाईनीच्या पुढे आउट नको, जाम जवळ आहे, लगेच जाईल.
नोच्या पुढे आउट नाहीच बोललेला.
नोच्या पुढे आउट, नोच्या पुढे डायरेक्ट आउट.
<laughs> कसा वाटतंय?
फिलिंग कर यार.
आईला साईसारखा माणूस म्हणून पकडायला लागला म्हणजे अजबची बात आहे.
इकडे व्हिडिओ का?
हम्म, हम्म, हम्म. कशी वाटते फिलिंग तुम्हाला?
चांगली वाटते.
सगळेच आउट होता ना.
तट्टे यानं सुंदर असा फटका सीधा चार रनासाठी.
हो झाले. आमचे लेजंड आउट झाले, नंतर पनव लेजंड आउट झाले, नंतर आता आणायचे झाले.
चार धावा.
आमचे सर दिसत नाही,
सर आणि नयन दादा पण नाही दिसत.
दिसत नाही. आता आता माझ्यावर ऍक्टर आउट झाला मीच जातो पहिला.
वाईट चेंडू, वाईट चेंडू.
डॅडी बॉलर. हो, चांगला टॅप.
और एक सुंदर ऐसा टैप.
चांगला बोले.
फट्टे को कर दिए फट्टे.
हम्म, चांगला बॉल.
ओ नो बॉल, पिचच्या बाहेर बॉल. टट्टा को कर दिया फट्टे.
Wide ball.
White ball, white ball घेऊन आलेले आहेत, त्यामुळे बॉल त्यांचा काही
ओ हो हो, मॅच मध्ये थ्रिलर, आटीकटीचा सामना.
सुंदर ओव्हर वन. पाच चेंडू व्हाईट टाकल्यानंतर एक ओव्हर वन.
बॉलर आलेला तुषित, त्यांना घ्या कुशीत.
सुंदर असा
पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवर चौकार मारलेला नैतिक टांबुकर याने.
ये खुशीत को बॉल पे खुशीत लगाया है.
डीजे
चौका.
पुन्हा एकदा चौकार. नैतिक मला वाटतं फायर. आणि इकडं
नैतिक ऑन फायर. मला वाटतं आमच्यासाठी धावरच चालते.
अरे आम्हाला समजलं का आमच्या टीम मध्ये का आम्ही त्यांच्या टीम मध्ये आहोत?
पण गेलेला ते मात्र युट्यूबवर Kokankar dakshit.
Umpire कोण आहे?
आले आले गेलं.
काय नाही झालं, आउट झालो. वाढला विषय.
कभी आए कभी गए वो भी नहीं मालूम पड़ा.
इमानदारी दिली.